वाव, कलर बघून तर तुम्ही बघू शकता मस्त असा हलवा तयार आहे. तर नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. तर नवीन वर्षासाठी म्हटलं काहीतरी गोड बनवावं, गोड ते पण टेस्टी आणि हेल्दी. मस्त असा बीट हलवा आपण बनवणार आहोत, एकदम टेस्टी आणि एकदम सोपा आहे. नमस्कार, सुप्रियाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर हे नवीन वर्ष तुम्हाला भरभराटीचं, आनंदीचं आणि सुखसमृद्धीचं जावो या हलव्याप्रमाणेच गोड. तर चला तर जास्त न वेळ घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी एक दोन बीट घेतलेले आहेत, बघू शकता छान असे लाल बीट आहेत. तर याची साल काढून घेणार आहोत. साल नाही काढली तरी चालेल, फक्त स्वच्छ धुवून घ्या. तर याची साल काढून घेणार आहे मी. बघू शकता नॅचरल असा कलर आलेला आहे. बीट तुम्ही रोज देखील खाऊ शकता सलाड म्हणून. तर याला किसून घेणार आहोत आपण. याला मोठ्या किसणीनं अशा पद्धतीने किसून घेणार आहोत. तर बीटपासून खूप काही रेसिपी बनवल्या जातात, पण आज आपण एकदम गोड रेसिपी बनवणार आहोत नवीन वर्षानिमित्त. बघू शकता किती छान असा नॅचरल कलर आहे. तर याची ड्रिंक करून तुम्ही रोज देखील पिऊ शकता. आठवड्यातून दोन वेळा जरी पिली तरी चेहऱ्यावरती छान असा ग्लो येतो. तर या ठिकाणी कढई छान गरम झालेली आहे, त्यामध्ये 2 चमचे इतकं तूप टाकलेलं आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट छान असे खरपूस भाजून घेणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने खरपूस भाजल्यामुळे याची चव छान लागते हलव्यामध्ये, त्यामुळे नक्की खरपूसच भाजून घ्या. आणि त्याच कढईमध्ये अजून 2 चमचे तूप घालून आपण जे खिसून घेतलेलं बीट आहे ते यामध्ये भाजून घेणार आहोत. भाजून घेतल्यामुळे हलव्याची चव छान राहते. याला एकसारखं हलवत आपण भाजून घेणार आहोत, नाहीतर करपेल. अशा पद्धतीने भाजल्यानंतर यामध्ये 1 ग्लास इतकं मी दूध घालणार आहे. तुम्ही दूध कमी जास्त करू शकता. बघू शकता बीट छान भाजलेलं आहे तुपामध्ये. त्यामध्ये 1 ग्लास दूध घालणार आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. दूध घातल्यानंतर एक 7 ते 8 मिनटं याला मोठ्या आचेवरती शिजवून घ्यायचं. एक एक मिनिटानंतर याला हलवू शकता. एक 5 ते 7 मिनिटानंतर दूध आटलेलं आहे, बघू शकता. तर यामध्ये गरजेनुसार साखर घालणार आहोत. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही थोडीशी जास्त टाकली तरी देखील चालेल. व साखर व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. बघू शकता साखर घातल्यानंतर एक 2 ते 3 मिनिटात हलवा बनवून तयार होतो. खूप सोपी आणि एकदम टेस्टी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. नवीन वर्षच का, तुम्ही आठवड्यातून एकदा जरी बनवून ही मुलांना दिली तर खूप छान हेल्दी आणि टेस्टी रेसिपी होईल त्यांच्यासाठी आणि आवडीने खातील.
व त्यामध्ये जे आपण भाजून घेतलेले ड्रायफ्रूट आहेत ते देखील आपण मिक्स करणार आहोत. व याला शिजवून घेऊयात. आणि 4 ते 5 वेलची मी मोठ्या मोठ्या चेचून घेतलेल्या आहेत, त्या शेवटी टाकायच्या, त्यामुळे खूप छान असा त्याचा जो सुगंध असतो तो तसाच राहील. तर या ठिकाणी आपला हलवा बनून तयार आहे. गॅस बंद करूयात. आणखीन एक, ज्यावेळी आपण साखर टाकतो त्यावेळी तुम्ही यामध्ये थोडासा खवा किंवा मिल्क पावडर थोडी दुधामध्ये मिक्स करून टाकली तरी देखील याची चव अजून वाढते. नाही घातली तरी देखील चालेल, पण असेल तर नक्की घाला. या ठिकाणी आपला हलवा बनून तयार आहे खाण्यासाठी. आणि हिवाळ्यामध्ये तर आठवड्यातून एकदा तरी ही रेसिपी नक्कीच बनवून खा. तुम्हाला खरंच विश्वास बसणार नाही, गाजरापेक्षा सुद्धा बीट हलवा खूप छान लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा. बघू शकता किती छान याचा कलर, असा नॅचरल कलर आहे. यामध्ये कोणतंही प्रिझर्वेटिव्ह किंवा कलर टाकलेला नाही. बघू शकता खूप छान असा नॅचरल कलर येतो. तर आजची सोपी आणि टेस्टी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. अशाच नवीन आणि सोप्या रेसिपी बघण्यासाठी सुप्रियाज रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच हेल्दी खा हेल्दी रहा. भेटूयात अशाच नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय आणि once again happy new year.